गाडी होती गावाला घ्यायला उचलायला येत नाही मला, तूच गोवा दे मला.
मग मग तू व्यवस्थित काढायचं. तू का हा इथं इथं हा इथं कसं काय तिथं ताट होतं ना, मग ब- नीट काढून ठेवायचं.
तूच तूच करायचं.
ते डायरेक्ट कसं घेतलं बरं, कसं सांडलं?
काय तिथं घर? बघ तिथं. तरी बघ तरी. तिथं येडं दाखव.
अरे बाप रे, बघा पुरीनं सत्यानाश केलाय सगळा का नाही? आ सगळं मनी बिनी जिकडं तिकडं.
मग कशाला ठेवते तिथं आतडे? कशाला ठेवते तिथं?
मग तिथं ठेव, तिथंच ठेवलं होतं मी व्यवस्थित. तिथं पुढे हात लावती मशीनवर म्हणून मी मागं आणून ठेवलं. तर मागं बी
कशाला ठेवायचं तर?
आ
कशाला ठेवायचं तर?
किचनवर पण तीच काम करते, कुठं बी ठेवू दे तू, तू सांडणारच आहेस मला माहिती आहे. तिथं ठेवलं तरी तू सांडणार आहे, इकडं आणून आणून ठेवलं तर इथं पण ठेव, आणून ठेवलं तर सांडणारच आहे तू. तर इथं बी सांडलंच. तुला एक काम सांगितलं तर एक करत नाहीस.
येडी कुठली?
हां
ए.
तू नाही तर लय शानी. कर गोळा ती, कर बरं, कर गोळा करते.
तू आता करायचं तर?
आता तू सांडलंय ना, गोळा करते, कर गोळा. बघितलं का तिनं कसं सांडलंय ती सगळं? आ पुढं सांडते म्हणून मी मागं ठेवलं आणून, मागं बी तीच केलं.
तुझ्या मागं तर बघ. कोण आलंय ती?
कोण आलंय? बाबा आहे, कोण आहे? ते वाकडं तर काय लय कळतंय तुला, तेवढं शिकली. हां अभ्यासाचं तर नादच नाही. अभ्यास कुठं आहे? अभ्यास कुठं आहे सांग की.
तुझ्या हातामध्ये.
मग हे मग तुझ्या पण हातामध्ये आहे ना, कर ना मग ते छोट्या छोट्या हाताने अभ्यास.
तुझ्या मोबाईलवर पॅन्ट टाकली माझी.
हां ती गोळा कर आधी, चल चल गोळा कर आधी.
ए तू कर.
तू काय तू सगळं सांडलंय ना, काम वाढून ठेवलंय मला.
पैसे देत नाही, जेवायला देत नाही.
पैसे. Hi friend, welcome back to my channel. पिवडून हे घेऊन जा आता, एवढं तरी सांडू नको बघ.
मला भात दे, भात दे.
हां नीट व्यवस्थित नाही. हां
बाबा इकडे बघा ना.
पोचले का नीट? आता काय कर, आता काय खायचंय तुला?
मला भात खायचं.
भात.
हम्म.
मग न्यायचा कुकर धर, नेशील ना नीट?
उई, एवढं वजन. हा.
कवच आहे पाया पाडशील, पाय बुकना होईल पायाचा. जा नीट हळूहळू.
जरा हातात.
आता भाजी, वाटाण्याची भाजी केली,
ठेव की खाली. मग खाली ठेव ना वजन व्हायला.
शापारलीला ती. आता सर्दी झाली आहे मला.
सर्दी झाली आहे. मौन व्रत पाळलंय का तुम्ही? होय ओ, मौन व्रत मौन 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 व्रत केलंय का? अच्छा, बोलायचं नाही. काय झालं?
काय नाही
उरकू कुठं जायचंय का बाहेर?
हम्म.
काय साडी घालू का? होय ओय बोला की, साडी घालू? कुठं जायचंय?
फिरायला.
फिरायला जायचंय? असंच म्हणतावर नेत नाही भेट नाही, मला सगळं माहिती आहे की फिरायला नेता कुठं नेता तुम्ही. ताट आणू का जेवायला का ना ग? आ जरा ताट. काय झालं?
నిన్న బెడ్ పైన పడుకున్నాడట.
येतं का?
కలిసి దొరికాడట.
बिबेड का? तर आमचं पाहुणा आहे ना, ते कामाला होते, ते विहिरीत पडलेत म्हणे, जखम झाली म्हणे, असं सांगतायत.
तंगड्या पंगड्या तंगड्या पंगड्या कंगड्या छंगड्या तंगड्या पंगड्या कंगड्या.
वाढ ना.
हातपाय मोडल्यात का बया? त्यांनी कशाला काम करायचं? तिला त्या दिवशीच आलती ना इथं तपासायला दवाखान्याला, तर तिला त्या दिवशी सांगितलं होतं मी, आता ती प्रेग्नेंट आहे म्हणून सोडून ती म्हणलं होतं तसलं काम तू नको जाऊ म्हणलं होतं. त्यांची ते गडी गडी जाऊ ऑपरेशन म्हणलं तसं म्हणून तर तर झालंच. काय बी घडतंय म्हणलं आजकाल. तिला सांगून लावलं होतं मी.
कधीची भाजी मम्मी, कधीची भाजी
आता कोणत्या दवाखान्यात नेलंय मग? बार्शीला नेलंय.
मम्मी, कधीची भाजी?
आजचीच आहे भाजी, खायची का? नको भात खायचा आहे.
मला भात खायचं मग.
मग तुम्हाला मी म्हणत असते लय काम करत जाऊ नका.
काय
नाही तर टीव्ही झालं.
अयो मुंग्या लागल्यात गे.
ठेव ना ती पटकन काढा.
सगळं नुकसान केलं, कोण भरायचं पिवड्या तू ही? सांडतीन भरत नाही ना काय नाही, तशीच पळून जाती. आ मी गोंडे लावले होते साडीला मैत्रिणीनं, ते सामान सांडती म्हणून मी पाठीमागं आणून ठेवलं होतं. तर बघा बघा सांडून टाकले सगळं तिनं खाली. अशीच करते सगळं, सांडा सांडी करती, लय खोड्या करती. हे मणी आणले होते, मणी हे थ्रेड्स आणले होते चमकीचे, सुया आणि हे गोल्डन कलरचे मणी आणि व्हाईट कलरचे मणी.
मम्मी.
ती काय तिथं
हा, मग तू तर काम ऐकत नाही की काय करावा सांग? मलाच करावं लागेल काम तर.
इकडं
तू काय बोलणार आहेस का?
हा
काय म्हणून बोलणार आहेस?
जेवायला या म्हणून.
तुला आहे का जेवायला?
तुला आहे की जेवायला?
बनवलंय त्यांच्यासाठी जेवण तो?
हा.
काय काय बनवलंय?
आ, भाकर भाजी.
होय,
हा.
मटण नाही बनवलं?
नाही बनवलं.
अगं त्यांना तर मटण आवडत आहे खायला सगळ्यांना.
त्यांना नाही आवडत म्हणून.
अरे त्यांच्या आधी तूच म्हणते आवडत नाही, हाय का? येतील होय जेवायला ती? आ
आणखी इकडं.
थांब की थोडं मनी राहिले ते याचायचं. आणखी इकडं मनी किती महाग आहे तर तुला माहिती आहे? सोन्याचं मनी आहेत, सोन्याचं. कळलं का? कुठं कुठं सांडल्यात बाया ग हे. तिकडं आणू काय करणार आहेस तिकडं आणून तरी?
जेवायला या.
जेवायला बोलवायला लागलीस तू? बोल.
भात खाते.
हा, अजून
पप्पाला दाखव ना.
पप्पाला दाखवू.
हा पप्पा, व्हिडिओ मध्ये बघा ना.
अजून?
हाय फ्रेंड, हॅलो गाईज,
हां हां
काय करता हो?
हां
जेवण केलं का नाही?
हां
म्हणून पिलं का नाही?
हां
झोपला का नाही?
हां.
लाव का नाही? औषध पिलं का? आजारी असाल तर
बरंच औषध पाजायला होती त्यांना, प्यायला होती.
मी पण पिते की गडगड.
मग तू पिते, मग ते पण प्यायचं औषध. हा हा, दाड किल्ले सगळे. तसं असतंय कुठं तू आजारी असली का ते पण आजारी पडत नाहीत सारखं सारखं. ते स्ट्रॉंग आहे सगळी लोक, माहिती का? हा,
काय करतात?
काम करतात, काय करते ती?
जेवण करतात का?
जेवण करते ती.
जेवण नाही केलं म्हणून मी आजारी पडले.
मग जेवत जा की मग तू.
आ
असंच.
असंच
ऊन किती येत आहे मोबाईल मध्ये.
मग ऊन लय येतंय की बाहेर, ऊन लय पडलंय. खा आता पटपटा, सर्दी झाली मला.
मला पण सर्दी झाली.
हां आ काय खातील की दिल्यावर दे की तू.
खायचं तुला खायचं का बस? नाही नाही, कुणाचं विषय खायचं नसतं काय.
हम्म. हम्म. भाजी होतं का हो? काय झालं तुम्हाला आज? काय झालं?
चकोली दीदी माझ्या बर्थडेला आलती.
हा, बड्डेचे व्हिडिओज काल नाहीत. काल बड्डे होता मैत्रिणींनो आमच्या पिऊचा, वीस फेब्रुवारीला. तसे तर एकोणीस फेब्रुवारीलाच
रात्रीच्याला होता माझा बर्थडे. आज मोठा बर्थडे माझा.
तसं तर एकोणीस फेब्रुवारीलाच जन्मली होती ती, पण रात्रीच्या बाराच्या नंतर डेट वीस पडली आहे ना पिऊ? बरोबर. का रडत होती तू जन्मल्यावर बरं सांग बरं?
भूक लागली.
भूक लागली होती. मग रडायचं काय त्यात, गपचीप बसायचं.
मग तिकडला बाळ कसं लढते? भूक लागली.
नाही रडत ते, किती शांत आहे. रडायचा आवाज तरी येतोय का त्याचा?
हळू लढते, हळू लढ.
मग तू बी हळू लढायचं, मोठ्याने कशाला लढत होती? तू बी रडत होती आणि मला बी रडवत होती का नाही? बस करत आहे. वाटाणे कशाची भाजी केली ही?
वाटाण्याची.
अजून काय बनवलंय?
अजून काही नाही. अजून भात भाकरी बनवल्या.
होय, भाकरी आवडते का खायला? आ का नाही आवडत?
नाही आवडत.
अगो बाई, तसं मासा माहीत नसतं, भाकर खायची असती.